Mahur येथील आनंद दत्तधाम आश्रमात अखिल भारतीय शिक्षक साहित्य कला क्रीडा मंडळ मराठवाडा विभागाच्या वतीने आयोजित शिक्षक साहित्य संमेलन संपन्न झाले. त्यात आंतरराष्ट्रीय चित्रकार रणजित वर्मा यांनी साकारलेल्या प्रत्यक्ष व्यक्तिचित्राला उपस्थित रसिकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. शिक्षक साहित्य संमेलनात आयोजित चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर, दत्तभक्त परायण साईनाथ महाराज, संमेलनाध्यक्ष धनंजय गुडसुरकर, सुचिता खल्लाळ व नटराज मोरे, अखिल भारतीय शिक्षक कला क्रीडा मंडळ महाराष्ट्र यांच्या हस्ते चित्रातील समईच्या वातीला कुंचल्याने रंगवून दीपप्रज्वलन केले. या अनोख्या दीपप्रज्वलनाने चित्रकारांच्या कल्पकतेला सर्वांनी दाद दिली. यावेळी मिलिंद जाधव व रणजित वर्मा यांना राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. साहित्य संमेलनाचे मुख्य आकर्षण ठरलेल्या या चित्र प्रदर्शनीला माहिती चित्रकार मिलिंद जाधव, स्वप्ना जाधव व वर्मा यांनी विविध प्रश्नांना उत्तरे देत त्यांच्या जाणीवा समृद्ध करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी स्वागत अध्यक्ष रवींद्र जाधव, निमंत्रक रमेश भुवनेश्वर, डॉक्टर राजकुमार राठोड, संयोजक शेषराव पाटील, राजेंद्र चारोडे, डॉक्टर विलास ढवळे, वीरभद्र मिरेवड, जयश्री वर्मा, जितेंद्र वर्मा, मिलिंद कंधारे, सुरेश शेरे, प्रवीण वाघमारे, उत्तम कानिंदे, धनंजय गिरे यांच्यासह चित्रकार त्रयींचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha News, Mahur.